धनबाद जिल्ह्यातील एका खाजगी शाळेत 80 मुलींना त्यांचे शर्ट काढण्याचे आदेश देण्यात आल्याची घटना समोर आली आहे. शनिवारी 11 जानेवारी रोजी याबाबत माहिती देताना एका अधिकाऱ्यानं सांगितलंय की एका खाजगी शाळेच्या मुख्याध्यापकांवर 10वीच्या 80 विद्यार्थिनींना संदेश लिहिण्यासाठी त्यांचे शर्ट काढण्याचा आदेश दिल्याचा आरोप आहे. आरोप असा आहे की मुलींना शर्टशिवाय ब्लेझर घालून घरी परतण्यास भाग पाडण्यात आलाय. धनबादच्या उपायुक्त DC Madhavi Mishra यांनी सांगितलंय की शुक्रवारी जोरापोखरा पोलीस स्टेशन हद्दीतील डिगवाडीह येथील एका शाळेत ही घटना घडली. मुलींच्या तक्रारीवर पालक संतापले. पालकांनी डीसीकडे दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की परीक्षा दिल्यानंतर 10वीचे विद्यार्थी एकमेकांच्या शर्टवर संदेश लिहून पेन डे साजरा करत होते. मुख्याध्यापकांनी यावर आक्षेप घेतला आणि विद्यार्थिनींना त्यांचे शर्ट काढण्यास सांगितले. तथापि नंतर त्यांनी या कृत्याबद्दल माफी मागितली. पालकांनी डीसींना सांगितलंय की सर्व विद्यार्थिनींना ब्लेझर घालून शर्टशिवाय घरी परत पाठवण्यात आलंय. धनबादच्या उपायुक्त DC Madhavi Mishra यांनी पुढे सांगितलंय की अनेक पालकांनी मुख्याध्यापकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. आम्ही काही पीडित मुलींशीही बोललो. प्रशासनानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या चौकशी समितीमध्ये उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा समावेश आहे. मिश्रा यांनी शेवटी सांगितलंय की चौकशी समितीच्या अहवालाच्या आधारे कारवाई केली जाईल. शनिवारी पालकांनी मुख्याध्यापकांविरोधात तक्रार दाखल केली.